धरिला पंढरीचा चोर, गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर बांधून देव शोधला. म्हणजे जो चोर होता तो देव होता. म्हणजे देव जनाबाईला का नसू दे, पण शोधावाच लागतो. आपण शोधतोय तसंच. तर मग शोध शोध करता करता आपण थिओरॉटिकली इथपर्यंत पोचलेलो आहे. आता पुढचं बघू. असंच एके दिवशी एक लहान मुलगा म्हणे मला देव शोधायचा आहे. तर त्याची आई त्याला म्हणाली देव तर सगळीचकडे असतो, माझ्यात देव आहे, तुझ्यात देव आहे, फक्त तुला ते पाहावं लागेल. तर त्याच्या रोजच्या रुटीन प्रमाणे तो गेला बागेत, गार्डन मध्ये, आणि गेल्या गेल्या त्याचे फ्रेंड्स वगैरे शोध सोडून त्याला पाहायचं होतं की मला देव पाहायचंय. फ्रेंड्स मध्ये देव असेल काही, त्याला असं नाही वाटलं. तो एक बाजूला गेला, एका बाकेवरती बसला. तिथे एक आजी बसलेली होती, वयस्कर, जे आजकाल फिरायला जातात सकाळ संध्याकाळच्या रुटीन प्रमाणे. त्या आजीकडे पाहून त्याला म्हणाला की आई म्हणाली की देव सगळ्यांमध्ये असतो. त्या आजीकडे जाऊन तो बसला आणि त्याने सोबत आणलेला जो खाऊ होता आणि जे पाणी होतं त्याने त्या आजीला देऊ केलं. ती आजी इतकी सुंदर हसली की त्याला वेड लागल्यासारखं झालं. म्हणजे त्याला खूप आनंद झाला मनातून की मी एवढंसं चांगलं शेअरिंग केलं आजीसोबत, मी न खाता, तर ती इतकी गोड हसली. म्हणून मग त्याने काय केलं की त्याने थोडा खाऊ अजून दिला, परत थोडं पाणी दिलं तिला आणि तिने ते घेतलं आणि ती परत त्याच सेम एनर्जीने सेम हसली. त्याला परत ते खूप गोड वाटलं. त्याने पाणी दिलं, खाऊ दिला, सगळं त्याच्या जवळचं ते होतं ते शेअर केलं. त्याला अचानक ते एक्सप्रेशन आठवलं जे त्याच्या टीचरने त्याला सांगितलं होतं की जेव्हा खूप आनंद होतो, गूजबम्प्स वगैरे येतात, तेव्हा समजायचं की it's a happy feeling. तुम्हाला जेव्हा एंजल दिसेल, एंजल काय असते ते तुम्हाला दिसल्यावर कळेल, पोटात असा बटरफ्लाय सारखं होईल, तेव्हा तो खरा आनंद असतो. म्हणजे what is the definition of happiness असं तिने सांगितलेलं, ते त्याला अगदी लक्षात आलं आणि त्याच्यासोबत सेम घडत होतं आणि त्यांनी ते प्रत्यक्षात अनुभवलं. तर त्याला वाटलं की देव हाच आहे. तो ते सांगायला म्हणून घरी जायला निघाला आणि घरी जाऊन आपल्या आईला सांगतो, ती फिलिंग त्याला अनुभवात आली आणि त्यांनी परत निघताना आजीकडे वळून पाहिलं आणि तो धावत धावत गेला आजीला एक मिठी द्यायला. तेव्हाही ती आजी सेम एनर्जीने गोड हसत होती, पण त्याला लगबग होती आता मला घरी जायचंय आणि आईला सांगायचंय की माझ्यासोबत काय घडलं. तो घरी पोचतो, आपल्या आईला सांगतो की देव भुकेजला होता, त्याला तहान पण लागली होती, तरीही तो हसत होता, तेही गोड. अशा प्रकारे तो वर्णन करतो की त्याला देव दिसला. तशीच ती आजी घरी जाते, त्याचा तिचा मुलगा तिला विचारतो की अगदी आनंद, तृप्त आणि समाधानी तुझ्या चेहऱ्यावरती असं खुललेलं दिसतंय, काय झालं? तर ती म्हणते देव खूप तरुण होता, तरुण कशाचा, अगदी बालच होता, त्याने न मागता मला खाऊ पिऊ घातलं, मिठी मारली आणि हसतमुख चालला गेला. तर मॉरल ऑफ the story काय आहे? देव जेवढा नजरेत असतो किंवा शोधायचा असतो त्यापेक्षा जास्ती तो कर्मामध्ये असतो. कर्म दाखवायची गरज पडत नाही, कारण देव तो बघत असतो. म्हणून असं म्हणलं तरी काय हरकत नाही की देव तुम्ही मंदिरात जाणं, देवाला पाहायला जाणं टाळलं तरी चालेल, पण चांगले कर्म करणं टाळू नका, कारण कर्म चांगले असतील तर देव आपोआप दिसेल आणि नसेल तर नाही दिसणार. दगडाचा देव त्याला वगैराच भेव, चिखलाचा देव त्याला पाण्याचं भेव आणि लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव. तसंच सोन्या चांदीचा देव असला त्याला चोऱ्याचं भेव म्हणजे भीती असते. असं का? तेच एक जे मी म्हणले की मला माझ्या कुलपाची चावी हरवली, मी खूप शोधते, पूर्ण घर शोधून झालं, उलटा पालत करून झालं आणि चावी होती माझ्या पायाच्या खाली. तेच जे आपण बोललो आता की देव असतो आपल्या नजरेतच किंवा कर्मामध्ये, ते आपल्याला पाहता आलं पाहिजे उघड्या डोळ्यांनी. नाही तर असं होईल की कुठे शोधशी रामेश्वर अन कुठे शोधशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातेच उपाशी. मनातला देव मनातच राहून जाईल आणि आपण बाहेर पूर्ण दृष्टीमध्ये शोधत राहू. ऍक्च्युली असं असतं की देहच देवाचं मंदिर असतं, आपण त्याला जपतच नाही, त्याची पूजाच नाही करत.
तुकाराम महाराजांनी म्हटलंय, देहा देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर, जशी उसात साखर तैसे देहात ईश्वर, जसे दुधात हो लोणी तैसा देहात हो चक्रपाणी. उसात साखर आली कुठून, ती दिसते का आपल्याला? म्हणजे त्याला प्रोसेस मधनं जावं लागतं तेव्हा ती साखर बनते, पण ती असते ऊसातच, म्हणजे त्याचं मूळ ऊस आहे, पण आपल्याला प्रोसेस करून तिला पाहायचं असतं साखर. तसंच देव कशात तरी असतो, ते आपल्याला प्रोसेस करून पाहावं लागतं, तेव्हा ते आपल्या चरित्राला दिसतं किंवा ह्या डोळ्यांना दिसतं, मनात दिसतं, कर्माने दिसतं. तसंच दुधावर लोणी आपोआप येत नाही, त्याला घुसळ घुसळ घुसळावा लागतं, त्याच्यानंतर लोणी येतं, मग त्याचं तूप आपल्याला मिळतं. पण आपण लोण्यापर्यंतच गेलो नाही तर आपल्याला तूप कसं दिसणार? जनाबाई पण म्हणालीये की धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर. म्हणजे तिला लक्षात आलं होतं की देव इकडेच आहे, पण तिला त्या प्रोसेस मधनं जावं लागलं, तिला गळ्यात दोर बांधून देवाला शोधावं लागलं, तेव्हा तिला देव मिळाला. रंग नाही असतो हो देवाला, रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, ना त्याला सावली असते, ना त्याचा रंग असतो, ना त्याला रूप असतं. ते सगळे भेदभाव आपण केलेले असतात. देव असतो निर्गुण निराकार, तूच रघुराया. आपल्यासाठी जो रघु आहे, आपल्यासाठी जो विष्णू आहे, आपल्यासाठी तोच कृष्ण आहे आणि आपल्यासाठी तोच विठ्ठल आहे. फक्त आपल्याला त्याला पाहावं लागेल. आपणच विनाकारण देवाला म्हणतो हा काळा आहे, काही लोक काळा देव वगैरे पण म्हणतात, माझा देव गोरा आहे, कृष्ण सावळा होता म्हणून त्याला पण म्हणण्यात आलं, आणि विष्णू गोरा होता. पण ते वेगळ्या वेगळ्या युगात आलेले, त्यांनी अवतार घेतला आणि आपल्याला दाखवून दिलं की देव मीच आहे, एकच असतो, आपल्याला विश्वास ठेवायला पाहिजे. असंच हे जे आपण क्रमवारी लावली होती की आपण देव शोधूया, मला देव पाहायचा आहे, अन्न वस्त्र निवारा असं करून वर्ल्ड मध्ये कसं काय देव पाहता येईल आपल्याला, थिअरी प्रॅक्टिकल असं सगळं आपण करणार होतो. पण त्याला जरा अवकाश करूया. इथे आपण थिअरॉटिकली देव पाहिला आहे की आपला देव डोळ्यांनी असा दिसत नाही, त्याच्यासाठी आपल्याला डोळे बंद करावे लागतात, चांगले कर्म करावे लागतात आणि मग ते डोळे उघडून हॅपीली देव दिसेलच. कुठे जाणार आहे तो, आपल्यासाठीच आहे, आपण त्यांनीच निर्माण केलेलं आहे, त्याला दिसेलच.
असंच असं वेगळे वेगळे टॉपिक्स वरती बोलायला, थिअरॉटिकली प्रॅक्टिकली सगळं काही बघायला, ते पण उघड्या डोळ्यांनी, ते पण युट्यूबवरच आपण सुरू करतोय आपला नवीन चॅनल, ज्यात जे स्पेशली व्लॉगसाठी असेल आणि त्यात आपण बोलू वेगवेगळ्या लोकांशी कदाचित, किंवा आपलं आपलं बोलू. असं बोलायला खूप काही असतं पण खूप कमी बोलल्या जातं, त्यामुळेच हे दुसऱ्या चॅनलवरती शिफ्ट करू आणि ह्या चॅनलला म्हणजे आपल्या म्हणजे कायला ठेवूयात फक्त अन्नाविषयी. आणि त्या अन्नाच्या बाबतीत, not that अन्न, पण हे खायचं अन्न, ह्याच्या बाबतीत आपण खूप काही बघू, शोध लावू की हा हे जे अन्न आपल्या पोटात जातं ते कुठनं आलं, कसं आलं, त्याच्याबद्दल ब्लॉग्स बघू, काही रेसिपीज बघू. आणि असंच तुम्ही प्रेम आम्हाला देत राहा, तसंच लाईक करत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, काय चुकतंय काय, काय नवीन पाहिजे काय. तसंच बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, कारण त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येतील. आता मी तुमचा निरोप घेते आणि तुम्हाला सेकंड चॅनलवर पण भेटते आणि ह्या चॅनलवरती तुमच्यासोबत नेहमीच राहील. बाय.